नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, तुमच्यासाठी RTE admission process 2024-25 संदर्भात अपडेट आहे. तर यासाठी नवीन नियमावली जाहीर करण्यात आलेली आहे आणि फॉर्म कधी सुरू होणार आहे, यासाठी कोणकोणते कागदपत्रे लागणार आहेत, वयाची अट इत्यादी प्रकारची संपूर्ण अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. RTE अंतर्गत शाळांमधील 25% रिक्त जागांवर वंचित, दुर्बल व सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास घटकातील मुलांना प्रवेश दिला जातो. दरम्यान यंदा RTE पोर्टलवर शाळा नोंदणीनंतर अद्याप ऑनलाईन अर्जास सुरुवात झालेली नाही, त्यामुळे यंदा RTEची प्रवेश प्रक्रिया लांबू शकते. तर आता आपण या ठिकाणी मार्गदर्शक सूचना काय आहेत ते पाहूया. तर RTE अंतर्गत 2024-25 या शैक्षणिक वर्षाच्या प्रवेशासाठी प्राथमिक शिक्षण संचालनालय यांनी मार्गदर्शक सूचनांचे परिपत्रक प्रसिद्ध केलेले आहेत. त्यानुसार प्रवेश घेताना विद्यार्थ्यांना घरापासून 1 किलोमीटर अंतरावरील अनुदानित शाळा, शासकीय शाळा, स्थानिक स्वराज्य संस्था आणि त्यानंतर स्वयं अर्थसहाय्यित शाळा असा प्राधान्यक्रम ठरवण्यात आलेला आहे. अनुदानित शाळाऐवजी स्थानिक स्वराज्य संस्था अथवा शासकीय शाळांची निवड करायची असल्यास ती शाळा निवडता येणार आहे. विद्यार्थ्यांच्या घरापासून 2 किलोमीटर अंतरामध्ये अनुदानित शाळा, शासकीय शाळा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा व स्वयं अर्थसहाय्यित शाळा असेल तर विद्यार्थ्यांच्या घरापासून 3 किलोमीटर अंतरावरील शाळांमध्ये खाजगी शाळेत प्रवेश मिळू शकतो. तर ही तुम्हाला जे काही नियम आहे ते पाहायचा आहे, ही महत्त्वाचा नियम आहे नियमावलीमधला. RTE प्रवेशासाठी पालकाचे वय 6 वर्षापेक्षा अधिक असणं गरजेचं आहे. त्यासाठी दिनांक 31 डिसेंबर ही तारीख निश्चित केलेली आहे. ज्या बालकांनी यापूर्वी RTE अंतर्गत प्रवेश घेतला अशा बालकांना पुन्हा अर्ज करता येणार नाही आणि अर्ज केल्यास चुकीची माहिती देऊन अर्ज केल्यास त्यांचा प्रवेश अर्ज आणि जे काही बालकाचा प्रवेश आहे ते रद्द करण्यात येईल, असे शिक्षण विभागाच्या परिपत्रकात स्पष्ट करण्यात आलेले आहेत. आता यानंतर या RTE ॲडमिशनसाठी कोणकोणते तुम्हाला डॉक्युमेंट लागणार आहेत, कागदपत्रे, त्याबद्दलची माहिती आपण या ठिकाणी जाणून घेऊया. तर या ठिकाणी डॉक्युमेंट्समध्ये पहिल्या नंबरला आहे या ठिकाणी निवासी पुरावा. यामध्ये तुम्ही रेशन कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्स, वीज किंवा टेलिफोन देयक, प्रॉपर्टी टॅक्स, घरपट्टी, आधार कार्ड, पासपोर्ट, मतदान कार्ड, ओळखपत्र, राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक, भाडेतत्वावर राहणाऱ्या पालकांसाठी भाडे करार, दुय्यम निबंधक कार्यालयाचा नोंदणीकृत असावा. तर एवढे डॉक्युमेंट आहे रेसिडेंट प्रूफमध्ये. ॲड्रेस प्रूफमध्ये आपलं जन्मतारखेच्या पुरावामध्ये एक तुम्हाला पुरावा द्यायचा आहे. तिसरा आहे जात प्रमाणपत्र, चौथा आहे 1 लाख रुपयाच्या कमी उत्पन्नाचा दाखला. त्यानंतर प्रवेश प्रक्रिया सुरू होण्यापूर्वीच्या आर्थिक वर्षातील असावा. दिव्यांग उमेदवार असल्यास त्यांना जे काही शासकीय रुग्णालय आहे त्याचं दिव्यांग प्रमाणपत्र आवश्यक आहे. तर आता कोणत्या कारणामुळे प्रवेश नाकारला जाऊ शकतो ती कारणे पाहूया. तर यामध्ये अवैध निवासी पत्ता असेल किंवा अवैध जन्मतारखेचा दाखला, जातीचं प्रमाणपत्र, उत्पन्नाचं प्रमाणपत्र, जर अवैध फोटो ID आणि अवैध दिव्यांग प्रमाणपत्र, यामुळे तुमचा जे काही अर्ज आहे तो नाकारला जाऊ शकतो. त्यानंतर आता या ठिकाणी 75,953 शाळांची नोंदणी या ठिकाणी झालेली आहे. दरवर्षी सरासरी जानेवारी महिना अखेर RTE अंतर्गत रिक्त जागांसाठी प्रवेश प्रक्रियेला सुरुवात होते. मात्र यावर्षी राज्य शासनाकडून 9 फेब्रुवारी RTE कायद्यात बदल करण्यात आलेला आहे. त्यानंतर 3 एप्रिल अखेर 75,953 शाळांनी नोंदणी केली असून 9,72,457 रिक्त जागा अद्ययावत केलेल्या आहेत.
मात्र अद्याप पोर्टलवर ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू झाली नाही. शासनाकडून हिरवा कंदील मिळण्यास आणखीन आठवडा लागेल. म्हणजेच अजून तिकडून परमिशन मिळालेली नाही आहे. जशी परमिशन मिळेल तर पुढच्या आठवड्यामध्ये हे जी काही अर्ज आहे ते सुरू होतील. अशा पद्धतीची मित्रांनो एकंदरीत RTE admission संदर्भात अपडेट होती. जे कोणी पालक असतील त्यांच्यापर्यंत ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.